भारतीय जनता पक्षाचे मोहने टिटवाळा मंडळ उपाध्यक्ष नवनाथ पाटील यांचा वाढदिवसानिमित्त सायंकाळी वडवली येथे 6 ऑगस्ट रोजी टिटवाळा येथील महागणपती मंदिरात अभिषेक करण्यात आला. तसेच शालेय विद्यार्थ्यांना वह्या पुस्तके वाटप करण्यात आले. वाढदिवसानिमित्त धननिरंकार प्रवचन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व बूथ प्रमुख व कार्यकर्ते यांनी नवनाथ पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. वाढदिवसा ठिकाणी नवनाथ पाटील यांच्या निवासस्थानी वाढदिवसाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी समाजातील मित्रपरिवार, नातेवाईक, राजकीय नेते मंडळी उपस्थित होते. तसेच आलेल्या पाहुणे मित्रमंडळी यांच्याकरिता शाकाहारी भोजनाची व्यवस्था देखील करण्यात आली होती. यावेळी नागरिकांची गर्दी पाहूनच कळते की नवनाथ पाटील यांच्यावर नागरिकांचे किती प्रेम आहे. प्रत्येक वेळी नागरिकांच्या मदतीला धावून जातात. त्यांच्या सुखादुःखात नेहमी सोबत असतात. अनेक सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक उपक्रम ते राबवत असतात.
आज 6 ऑगस्ट म्हणजे आपला श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये माझा जन्म झाला आहे, मी भाग्य समजतो माझे. आज सकाळी 6 वाजता आपल्या टिटवाळा मंदिर, गणेश मंदिरमध्ये अभिषेक आमचे राजन पाटील अध्यक्ष, माझी धर्मपत्नी सारिका पाटील आणि माझे कार्यकर्ते सह आम्ही अभिषेक पूर्ण संपन्न झाला. त्याच्यानंतर आम्ही पूर्ण अख्ख्या दिवसाचा उपक्रम पूर्ण कार्यक्रम राबवला होता. तसेच 10 ते 12 वाजेपर्यंत आम्ही शालेय मुलांसाठी आमचे बुक आणि आपले त्यांची सिस पेन्सिल वगैरे असेल, कंपॉसची असे आम्ही उपक्रम 10 ते 12 आमचे जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी साहेब आणि वरुण पाटील आमचे कल्याण शहर अध्यक्ष या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि सर्व या 2 घंट्यामध्ये आम्ही हा उपक्रम लाभून पूर्ण पार केला. त्याच्यानंतर आमचे सर्व बूथ प्रमुख आणि ज्या वार्डातले माझ्या गणेशनगर, पाटील नगर सर्व विभागात माझ्या वार्ड क्रमांक 6मध्ये जे माझे कार्यकर्ते आणि महिला बहिणी भगिनींनी सर्व मला सहकार्य केला आणि तिथे मला येऊन मला बोलवून माझे केक कापून माझा एवढा सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि त्याच्यानंतर मी निरंकार सत्संग हा 5:30 ते 8 वाजे, 8:30 वाजेपर्यंत हा असा कार्यक्रम लावला होता आणि त्यानंतर तो हा निरंकार सत्संग पूर्ण झालेला आहे. त्याच्यानंतर आम्ही आत्ता केक 8:30च्या नंतर केक कापण्याचा कार्यक्रम हा पूर्ण संपन्न झालेला आहे ना. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे मोहना टिटवाळा मंडळाचे अध्यक्ष शक्तिवानजी भोईर आणि आमच्या महाराष्ट्र प्रदेशच्या सरचिटणीस सचिव आमच्या केलकरताई आणि मोहना टिटवाळा मंडळाचे अध्यक्ष सारिकाजी पाटील व माझे मित्र आणि सहकार्य आमच्या वार्डच्या वार्ड अध्यक्ष आणि महिला वार्ड अध्यक्ष जास्मिनीताई, हे सर्व कार्यकर्ते आणि माझे कुटुंबदार या कार्यक्रमाचं नियोजन एकदम सुंदर असं केलेलं आहे. त्याबद्दल मी या सर्वांचे धन्यवाद देतो त्यांना. त्या कार्यक्रम आज सकाळपासून कार्यक्रम हा उपक्रम राबवला आणि त्यांनी सक्सेस केला, चांगल्या रीतीने पार पडला. आणि या सर्वांचा आता तुम्ही बघितलं असेल, हा सर्व महिला भगिनी, माझ्या सर्व बहिणी हे राख्या बांधतात मला, सर्व यांचा प्रेम, सर्व बंधूंचा प्रेम, सर्व नागरिकांचा एवढा प्रेम. तर आता येणारा इलेक्शन, जसा लोकसभेचा इलेक्शन आता झाला, तुम्हाला सांगतो मी, त्याच्या 10च्या 10 यादीमध्ये मला भरभरून मला प्रतिसाद दिला. नागरिकांचे खूप खूप मी आभार मानतो. आता येणारा जसा विधानसभा आहे, विधानसभेमध्ये माझ्यावर आशीर्वाद देतील आणि पक्षावर आशीर्वाद करतील ही अपेक्षा करतो. आणि या सर्व पुन्हा एकदा सांगतो, या सर्व कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी या मेहनत केलेली आहे त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रम खूप सुंदर असा रीतीने त्यांनी पार पडला, त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचे आणि सर्व सहकाऱ्यांचे, सर्व कार्यकर्त्यांचे, तसेच आता थोडक्यात माझा राहून गेला आपले आमचे माजी आमदार, दुसऱ्यांसाठी आमदार, माझे आमदार, आम्हाला आमदारच आहेत नरेंद्र पवार साहेब, हे सुद्धा मला आशीर्वाद देऊन गेलेले आहेत. नाना सूर्यवंशी साहेब तर डायरेक्टली मला बोलले का तू घाबरू नको, डायरेक्ट नगरसेवकचा तिकीट तुला देणार आम्ही असा. आता तर आम्ही आता मोकळे झालो, म्हणजे मी असा का नगरसेवकचा तिकीटच क्लिअर केलेलं आहे, तर मग आम्ही आम्ही काम असे आम्ही काम करत होतो, अजून आम्हाला उत्सव वाढली आमची. त्या कार्यकर्त्यांना पाठिंबा आजच्या भाषणामध्ये नाना सूर्यवंशी साहेबांच्या, जिल्हाध्यक्षांच्या, का पूर्णपणे 100 नाही का 1000% कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा राहणं असा मी जिल्हाध्यक्ष आहे. तर खरोखर मी त्यांना धन्यवाद देतो का अशा आमचा मनोगत त्यावेळी एकदम पक्का केलेला आहे. तर खूप खूप सर्व जे नेते आले ना, मला आशीर्वाद दिला, माझ्या बहिणीने आशीर्वाद दिला, सर्व कार्यकर्त्यांनी आशीर्वाद दिला, सर्व नागरिकांनी आशीर्वाद दिला. खूप खूप मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
The bureau report, Indian TV news.